भाजपला राज ठाकरे का हवे आहेत? खरं तर या तीन कारणांमुळे राजकीय समीकरणं बदलणार आहेत. राज ठाकरे भाजपसोबत जाणार, लोकसभेसाठी राज ठाकरे भाजपला पाठबळ देणार, महायुतीला नवं इंजिन जोडलं जाणार, याच गोष्टी आता ऐकू येत आहेत. आणि याचं कारण ठरलं राज ठाकरे यांचा दिल्ली दौरा. राज ठाकरे दिल्लीला गेले आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची त्यांनी भेट घेतली. गेल्या अनेक दिवसापासून या भेटीची चर्चा होती. राज ठाकरे भाजपच्या वाटेवर आहेत, मनसे भाजपची बी टीम आहे असंही बोललं जात होतं. या चर्चांना आत्ताच्या या भेटीमुळे दुजोरा मिळतोय. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की भाजपला राज ठाकरे का हवे आहेत आणि याचं उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला मनसेच्या इतिहासावर नजर टाकावी लागणार आहे. साल आहे 2005. राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले आणि आपला नवीन मार्ग त्यांनी निवडला. 9 मार्च 2006ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची त्यांनी स्थापना केली. पक्ष स्थापनेनंतर पहिली निवडणूक मनसेनं लढली ती मुंबई महापालिकेची. 2007 साली झालेल्या या निवडणुकीमध्ये मनसेचे 7 नगरसेवक निवडून आले. यासोबतच पुणे, नाशिक, ठाणे आणि कल्याण डोंबिवली महापालिकेतही मनसेची जादू चालली. 2008 साली लोकसभा निवडणुकीला मनसेचा एकही खासदार निवडून आला नाही. मात्र अनेक मतदारसंघांमध्ये मनसेनं काही लाखांची मतं घेतली, पण मनसेची खरी ताकद दिसली ती 2009च्या विधानसभा निवडणुकीत. शिवसेना भाजप युती आणि सत्तेत असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीचं तगडं आव्हान 2009च्या विधानसभा निवडणुकांमध्ये मनसेसमोर होतं. पण राज ठाकरेंनी आपली सगळी ताकद लावली आणि निकाल लागला. तेव्हा मनसेचे 13 आमदार निवडून आले होते. मुंबईत शिवसेनेलाही मनसेनं मागं टाकलं होतं. पण त्यानंतरच्या निवडणुकांमध्ये राज ठाकरेंच्या मनसेचा तितकासा करिश्मा चालला नाही. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांचा प्रत्येकी एकच आमदार निवडून आला. सभांना लाखोंची गर्दी खेचणाऱ्या राज ठाकरेंना मतं मात्र मिळत नाही असा आरोप सातत्यानं झाला. केवळ शहरी पक्ष अशी मनसेची ओळख बनली आणि प्रभाव क्षेत्रही मुंबई आणि नाशिकपर्यंत सीमित राहिलं. पण तरीही भाजपला राज ठाकरे का हवे आहेत याचं पहिलं कारण आहे हिंदुत्व. राज ठाकरेंनी भगवी शाल गुंडाळल्यापासून त्यांची हार्डकोर हिंदुत्ववादी नेत्याची इमेज तयार झाली. या इमेजचा फायदा सगळ्यात जास्त भाजपला होऊ शकतो. 23 जानेवारी 2020ला राज ठाकरे यांनी हिंदुत्वाचा मुद्दा उचलून धरला. त्यामुळेच त्यांनी पक्षाच्या झेंड्याचा रंगही बदलला आणि भगवा केला. त्यानंतरच्या प्रत्येक भाषणात, सभेत, मुलाखतीत राज ठाकरेंनी हिंदुत्वाचा मुद्दा पुढे केला.
त्यानुसारच मनसेनं मशिदीवरील भोंगे, अयोध्येतील राम मंदिर या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं. इतकंच काय तर बाळासाहेबांचं हिंदुत्व काय होतं त्याबद्दलही ते वेळोवेळी बोलताना दिसले. शिवसेनेत फूट पडल्यापासून बाळासाहेब आणि त्यांचं हिंदुत्व याबद्दल दोन्ही गटात चढाओढ दिसून येते. यामध्ये राज ठाकरे ठळकपणे समोर येतात. राज यांना बाळासाहेबांची सावली म्हटलं जायचं. त्यांची पर्सनॅलिटी, वक्तृत्व कौशल्य यामध्ये नेहमीच बाळासाहेबांशी साम्य असल्याचं महाराष्ट्रातील जनतेला वाटतं. नुकतंच न्यूज 18 लोकमतला नितीन गडकरींनी मुलाखत दिली. त्यातही त्यांनी बाळासाहेब आणि राज यांच्यातील साम्याबद्दल वक्तव्य केलं. बाळासाहेबांचे अनेक गुण राज ठाकरेंमध्ये असल्याचं म्हटलंय. याच गोष्टीमुळं राज सांगतात ते बाळासाहेबांचं हिंदुत्व असं परसेप्शन लोकांमध्ये इतर दोघांच्या तुलनेत अधिक ताकदीने तयार होऊ शकतं. राज यांचं हेच हिंदुत्व भाजपसाठी पूरक ठरू शकतं. म्हणूनच संघानंही राज यांच्यासोबत चर्चेला हिरवा कंदील दाखवल्याची माहिती आहे. आणि त्यानंतर हालचालींना वेग आल्याचं दिसतंय. राज यांची राज्यातील भाजप नेत्यांशी मैत्रीही चांगली आहे. राज ठाकरेंच्या नव्या घराच्या पूजेला विनोद तावडे, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी अशा भाजपच्या अनेक नेत्यांनी हजेरी लावली होती. तेव्हापासून राज ठाकरे भाजपसोबत जातील अशा चर्चांना हवा मिळाली. या मैत्रीपूर्ण संबंधामुळेच राज्यात जुळवून घेणं मनसे आणि भाजपला सोपं जाऊ शकतं. आता दुसरा मुद्दा आहे तो आहे वोट बँकेचा. मनसे होल्ड करत असलेली वोट बँक. मनसेला आपले आमदार जरी निवडून आणता येत नसले तरी प्रत्येक निवडणुकांमध्ये मनसेची वोट बँक राहिलेली आहे. 2009च्या लोकसभेबद्दल आपण बोललो. या निवडणुकीत राज ठाकरे यांनी 11 जागांवर उमेदवार उभे केले होते, ज्यांना एकूण 4.7% म्हणजे 15.4 लाख मतं मिळाली होती. आणि त्यानंतर 2009च्या विधानसभा निवडणुकीत निवडून आलेल्या 13 आमदारांना एकूण 5.71% मतं मिळाली होती. 2014च्या लोकसभा निवडणुकीत मनसेला 1.25% तर विधानसभा निवडणुकीत 3.1% मतं मिळाली होती. आणि ऑक्टोबर 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून एकूण 101 जागांवर उमेदवार उभे केले होते. या विधानसभा निवडणुकीत कल्याण ग्रामीणमधून मनसेचे एकमेव उमेदवार राजू पाटील विजयी झाले. इतर 86 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं होतं. म्हणजे अगदी सुपडासाफ परिस्थिती असतानाही वोट बँकेच्या गणितानं इतर पक्षांना बरंच डॅमेज केलं होतं. या निवडणुकीत राज ठाकरेंना एकूण 2.25% म्हणजेच 12,42,135 मतं मिळाली. याच वोट बँकेवर भाजपची नजर असल्याचं दिसते.
कुठल्याही प्रकारे निवडणुकांमध्ये भाजपला डॅमेज होणं मंजूर नाहीये, म्हणूनच राज ठाकरेंची 2.25% वोट बँक भाजपला हवी आहे. मनसे आणि भाजप यांचा मागच्या निवडणुकीत असलेला मतांचा आकडा 35% मतांचा होतो आणि याला राज ठाकरेंच्या झंझावाती प्रचाराची जोड मिळाली तर हा आकडा निश्चितपणे वाढू शकतो. आता यातलं तिसरं कारण आहे मराठी वोट बँकेच्या गणितातून ठाकरेंच्या सेनेला डॅमेज करणं. उत्तर भारतीय आणि गुजराती मतदार ही भाजपची हक्काची वोट बँक आहे, पण मराठी मतदारांमध्ये तितकासा भाजपला स्ट्रॉंग होल्ड बसवता आलेला नाही. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत जेव्हा भाजपची युती होती तेव्हा मराठी माणसांची वोट बँक त्यांच्याकडे होती, मात्र युती तुटल्यापासून ही वोट बँक दुरावली. दक्षिण मुंबईमधील लालबाग, दादर, माहीम ते उपनगरातील भांडूप, विक्रोळी या मराठी बहुल भागात कित्येक वर्ष सेनेचा एक हाती दबदबा राहिलाय. पण शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर याच मराठी माणसाच्या मनाची घालमेल होत आहे. अशात या मतदाराकडं एकमेव पर्याय उरतो तो मनसेचा. अलीकडच्या काळात मुंबईमधील या मराठी बहुल भागात सेनेला फाईट फक्त एकच पक्षानं दिली होती आणि ती म्हणजे मनसे. मनसेशी युती करणं हा मराठी मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा भाजपसाठी एकमेव ऑप्शन आहे. या सगळ्या मुद्द्यांमुळेच भाजप राज ठाकरेंशी बोलणी करताना दिसतंय. ही युती झाली तर भाजपला काय फायदा होईल हे वरील मुद्द्यावरून स्पष्ट होतं. पण राज यांना काय मिळणार? तर त्यांना आपले उमेदवार निवडून आणण्याची ताकद मिळू शकते. राज ठाकरेंच्या सभांना होणाऱ्या गर्दीचं रूपांतर मतामध्ये करण्यात भाजपचे रिसोर्सेस मदतीचे ठरू शकतात. पण हे कितपत शक्य आहे हे तर एखादी निवडणूक झाल्यानंतरच दिसणार आहे, हे नक्की आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटकेला सबस्क्राईब करा.